तर मित्रांनो, आताच आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आता आपण कड्यावरच्या गणपतीवर पोहोचलेलो आहे. मित्रांनो, आताच आपण कड्यावरच्या गणपतीवर पोहोचलो आहे. मित्रांनो, आता आपण पेब किल्ल्यावर चाललेलो आहे.
गाईचा रस्ता बघू शकतो.
पायरी जरा हे फॉल्टी आहे म्हणून त्याला फुल सटकणारी वाळू आहे.
इथे कचरा करू नका असं आपल्याला महाराष्ट्राचे गड किल्ले आपल्याला स्वच्छ राखायचे.
इथे पाण्याचा कुंड सुद्धा आहे.
जंगल आहे आमच्याकडे, पाणी पण राहिला, आमची नदी सगळी संपले. आणि त्यामध्ये आता इथं आम्हाला जंगलातून जायचे, तिथं किती वाघ येतील काय येतील सांगू शकत नाही.
तर मित्रांनो, आता आपण घरी चाललेलो आहे. तर मित्रांनो, आताच आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. ते आमचा क्रिकेटर पाहू शकता,
आमच्या जीव आलाय.
याला रस्ताच माहित नव्हता.
Sigma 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 bye reaction अशी त्याची.
काय वाटतंय तुला?
हे ये बघ बायला यो करत येऊ तिथं कुठं प्लेन लावडा प्लेन आहे तिथे नाही.
सिग्मा सिग्मा
मित्रांनो, प्रज्वल पवार यांचे आपल्याला भाव भेटलेले आहेत.
ए युवराज ब्लॉग मध्ये येण्यासाठी बघ कसं करतोय.
दाखवतो.
नाही येऊ दे ना. हे नाकारी त्यांच्याकडे युवराज
<laughs>
मित्रांनो, आता सनराईज झालेला आहे ना, आता आमची गँग चाललेली आहे. कुठं आलो रे?
आपण चाललो पेब किल्ल्याला. असं काय पण नका बोलू.
बघा पांडुडा फॅमिली ब्लॉग आहे तुझा.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे पहिले कड्यावरच्या गणपतीच्या इथे, ना मग जाऊ आपण पेब किल्ल्यावर.
चाललं लवकर त्याच्या पुढे मध्ये मध्ये थांबता. आम्ही आता पहिले गणपती बाप्पाला दर्शन घेऊ, सूर्यदेवाचा घेतलेला आहे यांचा.
युवराज, कुठे मॅच आहे?
मी याच्यात आमच्या अवसराला आहे.
देव धर्माचा माणूस.
अवसराला पहिल्या नंबरला पहिल्या नंबरला तीन हजार आहेत.
अवतारला अंडरआर्मच्या मॅचेस.
जर त्या तीन हजार जिंकलो ना तर सगळं ओढलेला खर्च करतात, फटाके बिटाके मग काय काय आणायचे. आणि स्पॉन्सरशिप युवराज विरले आज
लावायचा तो वाला निघत नाही का तो?
अरे
वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय।
मी घंटे वाजवीन.
मित्रांनो, आता आपण कड्यावरच्या गणपतीवर पोहोचलेलो आहे.
चालवा तुला.
अरे आम्हाला
ए व्हिडिओ.
मित्रांनो, आता आपण कड्यावरच्या गणपतीच्या इथे आलेलो आहे.
अरे नाही काय एवढा डिफिकल्टी लेवल आहे
पाहू शकता रस्ता.
वन. एकदा आपण पदरगडला जाऊ. ओके, तर डिफिकल्टी लेवल आहे अडीच.
पुढे रायगडला जाऊ. कपडे
हा, ती नवीन आले ना, बघू ना आता.
मित्रांनो, इधर बहुत खूंखार रास्ता है. इधर रास्ते में पाय सटका तो डायरेक्ट गटका.
अरे हमको
मित्रांनो, आताच आपण काड्यावरच्या गणपतीच्या इथे पोहोचलोय.
अरे काजू ड्रायफ्रूट खूप आणलेत.
डिहायड्रेट होतं ना.
मित्रांनो, आता आपण पेब किल्ल्यावर चाललेलो आहे. तर मित्रांनो, इथे रस्ता खूप असा घनदाट आहे व बारीक वाट आहे.
गाईज, हा रस्ता बघू शकता तुम्ही.
नीट पाहिलं, खूप डेंजर रस्ता आहे गाईस.
काय घाबरते?
चल करू चल कालची घ्या.
तर आता आपण या पेब किल्ल्यावरती पोहोचलो. याला
थोडाच अंतर राहिलेलं आहे आपला.
मस्त कोठा आहे एवढा छोटा आहे. अरे इथे दुकान लावत असते पाणी बिणी.
आता आम्ही जवळच आहेत गाईच, थोड्या वेळ पोचू. पाणी बिणी भेटतो का इथं?
हे बघ प्रोफेशनल बाबा आजूबाजूला ट्रेनने आणले.
चोर का आलं हे बघा, अनवाणी चाललाय हा मुलगा.
त्याची माझ्या ते आदर्श दोन.
बघा काय तो, याला म्हणतात खरा पोरगा.
अरे चव पण नाही रे तिथं काय.
अरे आम्ही एक फक्त रिओ
गाईज नेक्स्ट ट्रिपची प्लॅनिंग चालू आहे, बघून घ्या.
ती पण ज्या आयला त्यांना किती शंभर
चव पण जेवण जरासं खाल्लं ना.
पोचू आता आम्ही थोड्या वेळात, थोडाच रस्ता बाकी आहे अजून. पोचू, लगेच पोचू. बघू शकता केवढूसा रस्ता आहे गाईज.
याला घे पाहिला बघा.
आलो आई आलो फायनली आपण.
गाईज पोचू आता.
पाटील
तर आपण सुरुवात केलेली आहे पायऱ्या चढायला. बघू शकता हे असते असते असते, काही घाई नाहीये मित्रांनो, असते असते घ्या.
ए ही पायरी वागते ए आजची पायरी घेऊ, ही पायरी बघ.
पिवळ्या याची बा पिवळा धागा बांधलेला आहे बघा तिला.
मर्द येत ना हप्त्याला तो बाजार
ए, ए, ए. तर गाईज आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे पायऱ्या.
तो मर्द आहे.
ही पायरी जरा हे फॉल्टी आहे म्हणून त्याला पिवळा धागा बांधलाय.
काय धरला?
जे आयला शिव्या किती स्ट्रगल करतोय बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय
छत्रपती संभाजी महाराज की.
जय. अरे वा. तर आता आपण शिड्या चढून वरती आलेलो आहे. दुसरे पर्यटक सुद्धा आले होते, ते निघालेले आहेत परतीच्या प्रवासासाठी.
आता आम्ही पोहोचलेलो आहे इथे
तर आता आम्ही पोहोचू पेब किल्ल्यावर आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे.
नाही अजून
थोडं अजून किती प्रवास बाकी आहे आपला आता?
पोचलो आपण दहा मिनिटं पाच मिनिटं मंदिराच्या इथे जरा
आता पाच पाच मिनिटात तिथे मंदिराच्या इथे पोहोचू.
किती मिनिटात?
पाच मिनिटात
पाय पडूया.
नक्कीच.
आणि खालती इथे कुंड आहे तिथे जाऊया.
चला तर मग मंदिराच्या इथे भेटूया.
चला.
होय लवडे लागणार आहेत.
किती खडतर रस्ता आहे बघू शकता आपण.
फुल सटकणारी वाळू आहे. हे बघा,
सरकत तर नाही.
बुटांना ग्रीप नाही भेटत आहे गाईज. फायनली गाईज वरती आलेलो आहोत आम्ही.
तिकडे बघू शकता तुम्ही, तिथून कड्यावरचा गणपती दिसतोय.
तिकडे समोरच्या दिशेने काड्यावरचा गणपती आहे.
झेंडा दिसत असेल तुम्हाला तिथे.
तुम्हाला झेंडा किंवा असं.
आणि लाईन लागली चालत.
गाईज आपण एवढ्या सुंदर ठिकाणी आलो आहेत, पण आपण बघू शकता येणारे पर्यटक इथे कचरा करून घरी जात आहेत.
कचरा करू नका इथे प्लीज. अशा इथे कचरा करू नका. अशा आपल्याला महाराजांचे गड किल्ले आपल्याला स्वच्छ राखायचे आहेत. आणि प्लॅस्टिकच्या बिस्किट बघू शकता तुम्ही इथे किती टाकल्यात त्या,
हे हे बघा, कपडे सुद्धा टाकले आहेत. ही काय जागा आहे का?
ते तुम्ही घेऊन येता, ते तुम्ही तुमच्या बॅगमध्ये बरोबर घेऊन जा.
ही एवढी पवित्र जागा असून या ठिकाणी अशी नासधूस करत आहेत.
ते शिवाजी महाराजांचे पदस्पर्शन झाले आहे, तर आपण इथे आलो आहोत, आपले हे पुण्य लाभले आहे, तर आपण इथे अशा ठिकाणी घाण करणे योग्य नाही, ही विनंती आहे सर्वांकडून,
कोणत्याही गोष्टी
तर कृपया करून अशी कोणी इथे घाण करू नका.
शिवभक्तांकडून.
आपण एवढ्या चांगल्या ठिकाणी आलो आहे. हो, आपण जरा
अरे मग जरा वाटायला पाहिजे ना काहीतरी जंगल में मंगल.
घेतो का आता जंगलमध्ये मग चल.
इथे पाण्याचा कुंड सुद्धा आहे आणि व्ह्यू बघा.
शिवकालीन कधी इथे पाणी आटत नाही का?
शिवकालीन पाण्याचा कुंड आहे. इथला पाणी वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतो.
एवढ्या वरती
तर आम्ही पोचतच आहेत.
युवराज तुझ्या लाईन मारतो वाचून बघ.
मित्रांनो, माकडाने हल्ला केलेला आहे आमच्या दुसऱ्या माकडावर.
माझ्यावर गेला, यांच्यावर गेला.
दुर्या फुल घाबरलेला आहे गाईज.
मी घाबरलेलो नाहीये, मी त्याची एक रिस्पेक्ट करत आहे.
भाऊ गॉगल दे युवराज, गॉगल गॉगल दे.
गाईज रॉकी भाई, रॉकी
चला
काय
भाई, रॉ रॉ रॉकी सलाम, रॉकी भाई, रॉ रॉ रॉकी सलाम, रॉकी भाई सलाम,
हे तो खरंच मला
युवराज
रॉकी भाई.
माझी एक साईड काढली, तुझी पण येते बघ. माझी तर लय येते. अरे असा तसंच काढ चल, येऊ दे डोळे. अभिषेक काढेल ना.
ये
माळी फोटो हे बघा.
बालीवूड
यो
हा फोटो नाही गाडीत विषय संपला. तिथे रॉड उचलले आणि चोर तिथला पण
जाऊ दे, रडू नको. हा ना, तिथली रॉड उचलली.
चोर काही का
सगळा घेऊन चाललाय. त्या म्हणून बरोबर नाही कुठे नाही.
काय बोलायचं सांग तो रे.
हे थांब, दुबई याला दुबई वर्षी आता चोवीस हजाराचा घड्याळ आणलाय.
माझ्यावर काढतोय.
चोवीस हजार रुपये, चोवीस हजार कॅसिओ. बघा पैसा.
ओरिजिनल आहे की हा फेक आहे?
ओरिजिनल आहे बाबा.
बघू फेकून आप
<laughs> ड्रॉप टेस्ट.
तुला पण आपण बघ, तू ओरिजिनल आहे का डुप्लिकेट?
आप तुम बघू ना.
काय जसं की आपण बघत आहात, आम्ही काय मस्त जागेवर आलेलो आहे. तुम्ही म्हणजे लाईफ टाईम एक्सपिरियन्स या.
मित्रांनो पाहू शकता, ही तो मला गिफ्ट देतोय, पण मी नाही घेत. मला
दिलदार आहे प्रज्वल आमचा.
आधी टाइम करा चालू काय
तोच भारी आला. तोच आहे. एवढं पण
मित्रांनो व्लॉग काढा पुरता त्यांनी मला घड्याळ दिला होता, त्यांनी घेतलाय परत.
एवढा हा मग जास्त
डोरा हे काय करतोय, तुला कसं वाटतंय?
सॉरी सॉरी बोर्ड दाखवलं मी. अरे आपण मस्त आलेलो आहे.
असं प्रेम कडे बघ, प्रेम हात ठेव असा.
बघू रे कसा
थांब ना.
कॉल आला होता आता.
नाही रे बाबा, वय कम्प्लीट करून दे.
मैत्रीण झाली ना ती.
चला, परतीचा प्रवास आमचा सुरुवात झालेला आहे. तर आपल्या व्लॉगरच्या पायात काहीतरी गेलेलं दिसत.
काट घुसले होत.
तो ये माली बाईल्या बात चल.
चला, यांचा फोटोशूट अजून संपत नाही.
तू कोणाला बोलतो? तू वाला जी चांगली असतील त्यांनाच घे. दलिंदर आहे चालेल.
मित्रांनो आता आपण घरी निघालो आहेत, घरी जायला. ए शिवा देऊ नको. तर मित्रांनो इथे एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेलेले आहेत. तुम्हाला माहित नसेल, प्रज्वल पवार सांगेल तुम्हाला.
या गडाचा पण खा- जुना इतिहास आहे. या गडावरती अं, रा राखणदारी करण्यासाठी हा गा- गड होता. म्हणजे आपल्याला स- इथून असे हे गड गड लागत जातात लाईनीत, तर त्यातून आपल्याला संदेश देण्यासाठी सोपं होत होता. तर इथून असे गड लाईनीत ते डायरेक्ट रायगडपर्यंत आहेत, शिवनेरी ते रायगड असे लाईनीत गड लागत जातात. तर इथे पाण्याचा टाकी तुम्ही बघितली असेल. तशी ते जास्त माणसं नव्हती राहत, ते अन्नधान्याचं कोठार पण आहे खालती, जे माणसं राहते त्यांच्यासाठी.
मित्रांनो थोडा खाली आलो नाही, लगेच जमलं ते.
प्रेम ते काय जिम सारखं नाही झाडावर चढणार आहे, त्याची मावलं लागतं.
दम लागतो.
चढ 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 चढून दाखव ना.
ठीक.
तर मित्रांनो इथे श्री स्वामी समर्थांचं मठ आहे, पाहू शकता, पण हे सध्या बंद आहे.
सोडा ते बघ.
अरे चल ना प्रेम,
आपला ते का युवराज
यांच्या अंगात खूप नाटक आहेत गाईत.
दे दा, पाय दे, टाका दे दे पाय दे पाय.
युवराज गप ना बाई. लात मार प्रेम, यांना लात मार दोघांना वाटत.
लात मार. लात घालू बाबा तुमच्या.
त्याच लायकीचं आहे.
तुम्ही लात खायच्या लायकीचे.
हा मग काय बेंच.
आम्ही बोलतोय खाली यांची काय म्हणलं याच्यामध्ये गावाला
अरे एकदम फट्टू आहे चालेल, निवल फट्टू आहे ते.
हे घाबरलेले आहेत खूप मित्र.
दोरी धाम.
बाजूला सगळ्यांची मजा येते बाजूला.
अरे चल खाली.
तर मित्रांनो इथं खूप रिस्क आहे, रिस्क है तो इश्क है.
तुम्हाला
तर मित्रांनो इथं डोराने दुकान टाकलंय.
काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला पाच किलो वांगी मिळेल का?
मला डोरेमॉन पाहिजे.
वांगी तुम्हाला खाली गेल्यावर भेटतील युवराजच्या दुकानात.
इथे काय
गाजर मिळतील का?
इथे
असत
मिळतील मिळतील, गाजर पण मिळतील.
इथे काय उपलब्ध आहे?
तर जाऊ दे, इथे आम्हाला इथे दुधाचा चहा मिळेल.
इथे का इथे एक काडी भेटेल तुम्हाला. तुम्ही
तर मित्रांनो इथे आपण ब्लॅक डोराची
दुधाचा चहा प्रज्वल स्पॉन्सर करणार आहे खाली गेल्यावर.
दहा रुपये आहेत केवळ
पाणी काढ, खूप आता थकलेत मित्र माझे, होऊ शकता
पाणी काढ, पाणी पिऊ आपण. थांबा मित्रांनो,
माझं वटलं उकललं.
माझे सुद्धा.
पाण्याची खूप
मित्रांनो
अरे ते काय ते झाड मोडशील रे.
गरज आहे आपल्याला.
तर मित्रांनो इथे खूप दमलोय, हे इथे बसलेत.
स्टॅमिना आहे आपला तो. नंतर घालून नाही घालवला.
चढतो बाबा. जाऊया दहा दहा फेब्रुवारी पासून
तर मित्रांनो खूप दम लागलाय, कसं तरी आलो वरती चढत.
आलोच आलोच.
चल काय बसलाय बाहेर सारखा.
खूप लेग पेन होत आहे आता. मित्रांनो आताच रेस्ट घेऊन निघलोय आपण घरी जायला. तर याची काय तुझी काय हालत झाली आता
हालत बेकार झाले डायरेक्ट, म्हणजे बेकार नाही फक्त दम लागला थोडासा,
डोरा?
दम लागलाय भाई फुल एकदम. आता मस्त घरी जाय ना. आता आपण चहा प्यायला जाऊ पहिले, चहा प्यायला. प्रज्वल स्पॉन्सर करणार आपल्याला चहा, तेव्हा प्रज्वल स्पॉन्सर आमचा.
आता आम्ही खूप दमलोय, आमच्याकडे पाणी पण राहिला, आमची एनर्जी सगळी संपले आणि त्यामुळे आता इथं आम्हाला जंगलातून जायचे, तिथं किती वाघ येतील काय येतील सांगू शकत नाही.
बघू शकता जायचं आहे.
एवढ्याचा सामना करून आम्हाला
युवराज मराठीच्या
आमच्या बाटली वाघ आहे.
त्यासाठी आम्ही हत्यार
युवराज मराठी एवढी मराठी लिहिली नसेल एवढा बोलतोय युवराज.
आ काही तुला काय वाटतं आजच्या प्रवासाबद्दल?
प्रवास चांगला आहे असा, पण तुम्ही जर पाण्याची बॉटल आणली असती तर अजून चांगला आला असता.
हो. तर मित्रांनो पाण्याचा थोडा तुटावडा पडलेला आहे. तुटावडा काय रे तुटावडा?
तेवढा नाही, तेवढा
तुटावडा
तू तेवढा पडलाय.
नाही, तू आणला नाही.
तुटा तुटावडा.
अग या या रवडीनी धक्का मारला अग
इकडे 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 आगे जाओ.
सुट्ट्या
आवाज इकडे.
तुला माझा पदर मी नव्हते मारत, तुला माझा पदर मी नव्हते मारत, कालवायचा वारा सुटला माझ्या अंगात, कालवायचा वारा सुटला माझ्या अंगात.
कालवायचा कालवाय नाच ना.
हाय गाईस, खूप ऊन लागलेलं आहे आता आम्हाला, जास्त ऊन झाले.
आता पोहोचलो आम्ही गाडीपर्यंत.
हे बघा, हे बघू शकता तुम्ही, वांडर्स आहे ना.
ती ऊन झालंय आणि आम्ही चाललो असल्या उन्हात आता घरी.
आता पोचलो आम्ही आमच्या गाड्यांच्या इथे.
हे बघू शकता तुम्ही, आम्ही आता गाड्यांच्या इथे पोहोचू. बरोबर चलू.
तर आता निघायची वेळ झाली.
त्यांचा बच्चा पण आहे त्यांच्या पाठी.
हे बघू शकता यांना
चला, thank you. ढकलतो का लागू.
कसे बसलेत. कपडे एक चल तो.
घाबरतात राव धरा नाही.
युवराज
चला तर आता पोचू घरी. शूज घातले, जरा चप्पल घालायला लागली, पाय खूप दुखायला लागले आता. चला
सुरुवात केली सकाळी सकाळी.
अभिषेक, चल ना मस्त गोहे.
कुठं मौत का बुवा तू गप तू साल्या. गाईज मागच्या वेळेस आलो आम्ही मेलेलो, डायरेक्ट मेलेलो. अशी एवढी बेकार हालत झालेली माहितीये का.
अरे चैन लाव ना.
हीच खटारा गाडी घेऊन आलेला. पाठी घे ना,
ही गाडी आहे बाबा, तिला काय बोलू नको.
पाठी घे ना थोडी.
तर मित्रांनो, आता आपण घरी चाललेलो आहे.
काय बाय बाय काय.
तर मित्रांनो, इथे आपण आपला ब्लॉग एंड करत आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
चलो बाय बाय.